राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस अजितोत्सव म्हणून साजरा करण्याचा निर्णय झाला आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये केवळ बारामतीच नाही तर पुणे शहर, पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा व राज्याचा सर्वांगीण विकास वेगाने व्हावा यासाठी अथकपणे परिश्रम करणारे नेतृत्व म्हणून राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची ओळख आहे. त्यांच्याच वाढदिवसाचे औचित्य साधून आज पंढरपूर शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवून शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांच्या अध्यक्षतेखाली विविध पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यामध्ये पंढरपूर शहरातील गोपाळपूर वृद्धाश्रम येथे वृद्धांना मिष्ठान भोजन तसेच पंढरपूर शहरात आषाढीनंतर आजारी पडलेल्या नागरिकांना आरोग्य सुविधा त्याचबरोबर वृक्षारोपण असे अनेक लोक उपयुक्त उपक्रम अनाठाई खर्च टाळून घेण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उन्नती मिळू दे तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार यांची वर्णी लागू दे असे साकडे वाढदिवसाच्या शुभदिनी विठ्ठलाला घालण्यात आले. यावेळी विद्यार्थी प्रदेश कार्याध्यक्ष संकेत ढवळे, युवक शहराध्यक्ष शुभम शिरकर, अमोल परबतराव, उपाध्यक्ष संजय म्हमाणे, संघटक सोलंकी, उपाध्यक्ष ओम कदम, चैतन्य रणदिवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. तर पाहूया काय म्हणाले शहराध्यक्ष सुडके.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवारसाहेब यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्तानं एक विविध उपक्रम साजरा केला. त्या उपक्रमाच्या माध्यमातून आज गोपाळपूर या वृद्धाश्रम या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम केला. तसेच पुढील येत्या सप्ताहामध्ये विविध उपक्रम साजरा करण्यात येत आहे. शालेय साहित्य असेल, रुग्णांच्या आरोग्य शिबिर असतील, अशा प्रकारचे विविध कार्यक्रम येत्या सप्ताहामध्ये कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. आणि त्याचबरोबर मुख्य मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचंही मोफत अर्ज भरून घेण्याचा कक्ष पंढरपूर शहरामध्ये एक दोन ठिकाणी उघडण्याचा मानस आम्ही याच दिवशी केलेला आहे. तर या या सप्ताहामध्ये तोही कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. आणि याबरोबर आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पुढील व्हावेत ही आम्ही पांडुरंगचरणी साकडं घातलेलं आहे. तरी पुढील कार्यक्रम या येत्या सप्ताहामध्ये आम्ही संपन्न करणार आहोत. श्री माननीय अजितदादा पवारसाहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे म्हणून पांडुरंगाला साकडं घातलेलं आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत.